नर्मदे हर. आज दिनांक 2/11/2025 या दिवशी ऑंकारेश्वर येथून संकल्प करून आज आम्ही परिक्रमेला सुरुवात केलेली आहे आणि 12 किलोमीटर मोरटक्का येथे मुक्कामी थांबलेलो आहोत. मोरटक्का येथे चालत आलो. रस्त्यातील अनुभव खूपच म्हणजे अविस्मरणीय होते. परिक्रमेचा आज पहिलाच दिवस होता. अत्यंत उत्साहामध्ये पायी चालण्यास सुरुवात केली. साधारण 2-3 किलोमीटर चालून आल्यानंतर थकवा जाणवायला लागला. असं वाटले की नाही का, आता आपण पहिल्याच दिवशी इतकं थकलो आहे, तर आता पुढे कसं होईल आपलं, क्षणभर मनात विचार आला. परंतु मैयाचं नामस्मरण करत करत 12 किलोमीटर कधी येऊन पोचलो हे आमच्या मलाच समजले नाही. सुरुवातीला मैत्रिणींसोबत असं ठरले होते की आपण एकमेकींची साथ सोडायची नाही, कारण आपण मागे पुढे झालो तर एकमेकांची काळजी कशी घेणार, त्यामुळे अगोदर ठरवले होते. परंतु मैयाच्या मनात काही वेगळंच असते आणि ती ज्याप्रमाणे परिक्रमा करून घेईल त्याप्रमाणे आपण करायचे असते. आपण करणारं कोण, करणारी आणि करून घेणारी ती आपली नर्मदा मैयाच आहे. याचा अनुभव आज पहिल्याच दिवशी मला आला. खरोखर अगदी चालताना ऊन खूप लागत होते आणि शरीराच्या संपूर्ण अंगातून म्हणजे नाही का संपूर्ण कपडे असे ओले होत होते आणि घामाने संपूर्ण अंग भिजत होते. 2-2 मिनिटाला चेहरा पुसावा लागत होता. चष्मा घालून तर चालणं असह्यच झालं. म्हणजे नाही का, चष्मासारखा काढायचा आणि चेहरा पुसायचा. मी कंटाळून गेली. शेवटी मग चष्मा पर्समध्ये ठेवून दिला आणि चालू लागले. चालता चालता माझ्या मैत्रिणी जे त्या मैया काही पुढे काही मागे अशा राहिल्या. फोन येत होते पण फोनकडे सुद्धा लक्ष नव्हतं. चालतोय कसं हे आपलं आपल्यालाच कळत नव्हतं. इकडे परिक्रमेला येण्या अगोदर थोडीफार चालण्याची सवय केली होती, पण तिकडचे चालणे आणि इकडचे चालणे याच्यात खूप फरक आहे, याचा प्रत्यक्ष अनुभव आज पहिल्याच दिवशी आला. खरोखर अत्यंत अविस्मरणीय अशी ही मैयाची परिक्रमा आहे, याची जाणीव ही पहिल्याच दिवशी मला झाली.
मैया ही आपली जगज्जननी आणि आनंददायी आहे याचा प्रत्यय मला आला. खरोखर या परिक्रमेची महती लोकांच्या सानिध्यात राहून मैया आपल्याला कशी ती सुख देते याचं अनुभव लोकांच्या बोलण्यातून येत होते. मी तर अगदी भारावून गेले. क्षणभर वाटलं की खरोखर हे जीवन म्हणजे हे एक म्हणजे आपल्याला लाभलेलं वरदान आहे आणि या जीवनामध्ये आपण काहीतरी साध्य करायचे आणि काहीतरी म्हणजे चांगल्या प्रकारे आपला शेवट व्हायला पाहिजे, ही एकच इच्छा मनात धरून मी परिक्रमेला आलेले आहे आणि मैयाने तेवढीच इच्छा पूर्ण करावी असं माझं मैयाकडे मागणेसुद्धा आहे आणि ते मनात मी ठेवून परिक्रमा चालत होते. हळूहळू चालता चालता मैयाचं नामस्मरण चालू होते. मध्ये मध्ये अर्धा अर्धा तासाला बसणं चालूच होतं. बसायचं तर 5-10 मिनटे थोडंसं पाणी पिऊन पुन्हा चालायचं. असं करत करत आम्ही इथे मोरटक्का या ठिकाणी आलो. आल्यानंतर या आश्रमामध्ये मैयाची आरती वगैरे झाली आणि हरिपाठ झाला. आमचा जो नित्यनियमाचा असतो हरिपाठ तो केला. त्याच्यानंतर बालभोगासाठी आम्ही प्रतीक्षा करत होतो. आज एकादशी होती आणि सुंदर असं वरईचा भात इथे आमच्यासाठी परिक्रमावासियांसाठी बनवलेला होता. त्याची चव खूपच म्हणजे आज पहिल्यांदाच मी असं वरईचा भात खाल्लेला म्हणजे मला तरी आठवत आहे. आपल्याकडे करण्याची पद्धत किंवा ह्या प्रसादाची चव काही न्यारीच आहे. मैयाचं जे महत्त्व आहे हे प्रत्येकाच्या वागण्यातून बोलण्यातून जाणवत होतं आणि आपल्याला ह्या किती छान प्रकारे आपल्याला इथे परिक्रमावासियांना मैयाच आहे असं समजून आपली जपणूक करतात. त्यांच्याकडे तेवढी देण्याची जरी त्यांची शक्ती नसली तरी ते आपल्यासाठी खूप काही करतात. याची जाणीव प्रत्येक परिक्रमावासियांनीसुद्धा ठेवली पाहिजे. आपल्याकडेच खूप काही असतं पण मनुष्याची देण्याची ताकद नसते किंवा देण्याची इच्छा नसते. पण खरोखर हे जे दिलेलं आहे ते परमेश्वरानं आपल्याला दिलेलं हे दुसऱ्यालासुद्धा काहीतरी दान करून किंवा आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं दान केलं तर तेवढंच पुण्यही भेटतं आणि माणसाची तशी वृत्ती राहिली पाहिजे असं मला मनोमन वाटतं.
परिक्रमेमध्ये एकमेकाला सहाय्य करत होते. सर्वजण जे काही नसेल असेल ते एकमेकाची विचारपूस करत होते. आणि आल्यानंतर इतकं थकलेलं चेहरा बघून माझी मैत्रीण, म्हणजे मी तिला मुलीसारखं मानते, ती जवळच आली माझ्या आणि म्हणली, मावशी थांबा, मी तुमचे पाय दाबून देते. आणि मग तिने मला अगदी मलम लावून खूप छान प्रकारे माझ्या पायाची मालिश केली. मला इतकं भरून आलं, जशी आपली आई आपल्या लेकराची सेवा करते तसं तिने माझी सेवा केली. अशा प्रकारे आजचा माझा हा अनुभव अगदी म्हणजे अविस्मरणीयच होता. अशा प्रकारे आजचा हा मोरटक्का म्हणजे ओंकारेश्वर ते मोरटक्काचा माझा प्रवास अत्यंत आनंददायी म्हणण्यासारखाच होता. थोड्याशा वेदना शरीराला झाल्या, पण हे शारीरिक तप आहे असा विचार मनात यायचा आणि मी पुढे चालत असायचे. आणि शेवटी माझ्या आश्रमामध्ये सगळ्या महिला माझ्या मैत्रिणी भेटल्या, मला खूप बरं छान वाटलं आणि माझा थकवा पूर्ण गेला. आजच्या ह्या पहिल्या दिवशी ह्या प्रसादाची चव घेऊन अगदी म्हणजे सर्वजण तृप्त झाले. आणि आता आम्ही उद्या पुढील प्रवासासाठी जात आहोत. तर दररोज माझे व्हिडिओ तुम्ही पाहत जा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत जा. हीच मैयाच्या चरणी प्रार्थना, तुमच्या चरणी एक मैयाच्या माझ्याकडून तुम्हाला एक विनंती, तरी सर्वांनी लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नर्मदे हर लिहायला विसरू नका. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.